यायचं की नाही? एवढं मागं कशाला गेलाय? हां, येत आहे बस.
तुमचं पुस्तक तिथे घेतलंय ना?
हो, आज रविवार 21 सप्टेंबर 2025, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी आज होते आहे. या निमित्तानं आपल्या या परीक्षा केंद्राला भेट देणाऱ्या पलूस पंचायत समिती शिक्षण विभागाच्या शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय संगीता रमेश मोरे मॅडम यांचं प्रथमतः आपली संस्था श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलकूप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल या हायस्कूलच्या वतीनं, माझ्या स्टाफच्या वतीनं आणि नवसाक्षर यांच्या वतीनंही मी सहर्ष सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जवळजवळ ही परीक्षा आपली सुरू आहे. 9 वाजल्यापासून, 9, 9:15 वाजल्यापासून परीक्षा सुरू आहे. परीक्षार्थी अगदी वेळेत आलेले होते. त्यांना तशा पद्धतीने आम्ही सांगितलेलं होतं, आमच्या शिक्षकांनी फोन करून सांगितलेले होते आणि त्यानुसार वेळेत काम धंदा उद्योग सगळं सोडून सगळे सगळे उपस्थित राहिले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी परीक्षा या ठिकाणी दिलेली आहे आणि आदरणीय मॅडम पण या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद होतोय.
सगळे सगळे आले.
मी पुन्हा एकदा मॅडमचं आपल्या सर्वांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि मॅडमना विनंती करतो की 2 मिनिटं सर्वांना मार्गदर्शन करायचं.
उल्हास नवभारत साक्षरता अभियान पायाभूत चाचणी अंतर्गत जो शासनाचा उपक्रम आहे, खरं तर तो अतिशय चांगला आहे. म्हणजे खरोखरच म्हणजे फक्त परीक्षेपुरतंच आपल्याला ज्ञान न देता, आता तुम्ही जी परीक्षा देताय, म्हणजे जी आत्ताची शिकलेली आहे ती पिढी तुम्हाला माहित आहे मोबाईल हाताळते वगैरे. तुमची कुठं फसवणूक होऊ नये STमध्ये किंवा तिकीट काढताना किंवा कोणत्याही बँकेचा व्यवहार करताना कमीत कमी तुम्हाला फॉर्म भरता आला पाहिजे किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला लिहिता वाचता येत नाही, मग आपल्याला अंगठा घेतात, मग काय लिहिलंय काय माहित आहे का? मग आपल्या दृष्टीनं आपण साक्षर होणं गरजेचं आहे. किमान आपल्याला फॉर्म भरता आला पाहिजे. बँकेत गेल्यावर तुम्ही मग एखाद्याला म्हणताय बघा, हा फॉर्म भरा, मग त्या फॉर्मवर काय लिहिलंय तुम्हाला वाचता आलं पाहिजे की नाही? समजा तिथं तुम्हाला 500 रुपये बँकेत काढायचे तर एखाद्याला फॉर्म भरायला सांगितला आणि तिथं 500च्या पुढे एक शून्य वाढवला, 5000, तुमच्या त्या खात्यावर तर 5000 रक्कम असेल तर तुम्हाला काढायचे 500 आणि काढले गेले.
5,000. तुम्ही काय म्हणणार, मी 500च काढलं होतं. अरे पण तुम्ही अंगठाही केलाय ना, तिथे जनही केले तिथे 5,000, म्हणजे तुम्हाला ते 5च्या पुढं किती शून्य आहे ते वाचता आलं पाहिजे, आहे की नाही? म्हणजे तुमची फसवणूक होऊ नये. बाहेरच्या जगात वावरताना बाजारात गेला, एसटीत गेला, कुठं पण गेला खरेदी करताना, किंवा आजकाल आपली पोटची मुलं सुद्धा आपल्याला फसवतात. मग ही 10ची नोट का 50ची नोट का 100ची नोट का 500 नोट आपल्याला कळलं पाहिजे ना. त्या दृष्टीनं शासनाचं हे धोरण आहे. तुमच्या घरातली घरातलीच जी तुमचे नातेवाईक आहेत, मुलगा असून किंवा नातू, यांनी तुम्हाला शिकवलं असेल तर या परीक्षेपुरतं मर्यादित न राहता नेहमीच तुम्ही काहीतरी चांगलं आपल्याला स्वतःला पेपर वाचता आला पाहिजे किंवा टीव्हीवर ठळक बातम्या. आता माझ्या सासूबाई सर दुसरी तिसरी शाळा झालेल्या होत्या, पण त्या असं जमिनीचा कागद वगैरे वाचायच्या, वर्तमानपत्रिका वाचायच्या.
बरं.
म्हणजे आपल्याला आवड पाहिजे, ते तुमच्यासाठीच आहे. तर तुम्ही सर्वजण आलात या आंधळी हायस्कूलमध्ये आणि या ठिकाणी हे म्हणजे म्हणला नवभारत अभियान यशस्वी करण्यासाठी तुमचा मोलाचा सहभाग आहे, त्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार.